नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये सेटिंग स्प्रे नंतर पुढचे मोठे जीएचे स्प्रे करून आपण कसा पॉईंट मिळवू शकतो. थोडक्यात व्हिडिओचा विषय, सेटिंग स्प्रे नंतर इलोंगेशनमध्ये सेटिंग स्प्रे नंतर मण्याचा पॉईंट मिळवताना आपण पुढील कामकाज कसं केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी गेल्या 3 दिवसापूर्वी सेटिंग स्प्रे केलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. इथं जर आपण बघितलं की आज तिसरा दिवस आहे. हे बघा गडाची साईज बघा, मण्याने पॉईंट कसा काढलाय. गळ होते थोड्याफार प्रमाणामध्ये. आपण इथं सेटिंग स्प्रेला एकरी 12 ग्रॅम जीए, एकरी 12 ग्रॅम जीए आणि त्याच्यासोबत टेक्याल 1 लिटर, त्याच्यासोबत आपण बेरिऑन CPP 500 milli आणि सोना स्टार 1 लिटर असा सेटिंग स्प्रे आपण टाकला. आता सेटिंग स्प्रे झाला, तिसरा दिवस आहे. हे बघा गड बघा, मणी आता तिथे गळ चांगली झालेली आहे, मण्याने पॉईंट काढायला सुरुवात केलेली आहे. मग आता आपल्याला सेकंड डिप कधी करायची? असे एवढे मोठे घड आपल्याला मिळाले, हा मण्याचा पॉईंट दिसतोय आपल्याला, मण्याने पॉईंट काढलेला आहे अशा पद्धतीने. आणि याच्यानंतर आपल्याला सेकंड डिप कधी घ्यायची, सेकंड डिप नंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचं, त्याच दरम्यान आपल्याला भुरी रोगासाठी आणि मिलीबग असेल, थ्रिप्स असेल या संदर्भामध्ये काम करत असताना कशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टी दाखवत असताना तुम्हाला मित्रांनो सेटिंग स्प्रे होऊन तिसरा दिवस आहे. हे बघा मण्याचा पॉईंट बघा. आता इथं सेकंड डिप आपल्याला अजून 4 दिवसांनी टाकायची, कारण पूर्ण मण्यात येऊ द्या. हे बघा, बघताय तुम्ही घड कसा आहे, लुसलुसीत कसा ठेवला. हे बघा पूर्ण मुटका केला, सोडला. मोडतोय घड? नाही मोडत ना. मग याच्यासाठी आपण काय केलं, ह्याच्यासाठी आपण सेटिंग स्प्रे 95% फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये फॉलकॅप होताना आपण एकरी 12 ग्रॅम जीए घेतला, 1 लिटर सोनास्टार घेतलं वरद बायोटेकचं आणि 1 लिटर टेक्याल घेतलं आणि 500 मिली बेरिऑन CPP घेतलं. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी सेटिंग स्प्रे करून घेतला. मग आपण सेटिंग स्प्रे केल्यानंतर थोडक्यात तुम्हाला दाखवतो, दाखव रे. हे बघा मण्याचा पॉईंट दिसतोय तुम्हाला, पॉईंट काढायला सुरुवात केली. आता काय करायचं आहे आपल्याला, सेटिंग स्प्रे झाला, सेटिंग नंतर युरिया सल्फरचे 2 स्प्रे आपण केले, युरिया 200 ग्रॅम, सल्फर 200 ग्रॅम 200 लिटरला. हे 2 स्प्रे केल्यानंतर आपण आता काय करायचं आहे, आपल्याला भुरी रोगाचा प्रादुर्भाव येऊच नये म्हणून टोपाज 100 मिली, सिजंटाचं टोपाज 100 मिली सगळीकडे अवेलेबल आहे. हे 100 मिली याचा स्प्रे करून घ्यायचा 200 लिटरला आणि त्यानंतर एक दिवस जाऊ द्यायचा, एक दिवसानंतर पुढचा स्प्रे करायचा जीए 2 ग्रॅम, जीए 2 ग्रॅम विपुल 300 मिली आणि त्याच्यासोबत युरिया परत एकदा 200 ग्रॅम असा स्प्रे करून घ्या. त्यानंतर तुम्हाला कीटकनाशकचा स्प्रे करत असताना मोएंटो एनर्जी 200 मिली किंवा मोएंटो ओडी 200 मिली असा एक स्प्रे करून घ्या. त्यानंतर परत एक स्प्रे तुम्ही स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली असा एक स्प्रे करा आणि सेकंड डीप सेकंड डीप तुम्हाला टाकायची. म्हणजे हे जे काही दिसतंय तुम्हाला, हे बघा, हे जे दिसतंय तुम्हाला, इथून 4 दिवसांनी सेकंड डीप करायची. हे बघा, मणी हातात येत आहे, गळ चांगली झालेली आहे, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. अशा पद्धतीने मण्याने पॉईंट पण काढलेला आहे, मण्या टोक काढतंय. मग आता सेकंड डीप आपल्याला करायची आहे. सेटिंग स्प्रे नंतर 8व्या 9व्या दिवसानंतर सेकंड डीप करत असताना हँडडीप करता आली तर हँडडीपमध्ये तुम्हाला 200 लिटर पाण्याला, 200 लिटर पाण्याला हँडडीपसाठी प्रमाण सांगतो. जर करता आली तर जीए घ्यायचा 8 ग्रॅम, 8 ग्रॅम जीए 200 लिटरला आणि त्याच्यासोबत लॉंग साईज 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि त्याच्यासोबत प्रोसेल 150 मिली असा एक जीए हँडडीपचा प्रमाण तुम्हाला सांगितलं. जर हँडडीप करता येत नाही, एस एसचं प्रमाण घ्यायचे तुम्हाला, एस एसमधून टाकायचं आहे स्प्रे, चिमा मशीन असेल, एस एस असेल, ATR nozzle असेल, एकरी प्रमाण जीए 30 ग्रॅम घ्यायचं आहे, लॉंग साईज 1 लिटर, टेक्याल 1 लिटर आणि त्याच्यासोबत परत एकदा युरिया 1 किलो घ्यायचा आहे तुम्हाला आणि त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे, नीट लक्षात घ्या, तिथं तुम्हाला घ्यायचं आहे 6BA फक्त आणि फक्त 5 ते 6 ग्रॅम 6BA घ्यायचं. कारण काय की आतमधला दांडा तुमचा हा मजबूत झाला पाहिजे. हे मणी हा जो पॉईंट काढलाय मण्याने, हे बघताय तुम्ही, मला एक मणी असा देठ काढून तोडून दाखवतो. असा मण्याचा पॉईंट मिळवायचा आहे तर तुम्हाला सेटिंग स्प्रे नंतर 6व्या 7व्या दिवशी 8व्या दिवशी तुम्हाला सेकंड जो जीएचा स्प्रे आहे, सेकंड डीप ज्याला आपण म्हणतो, तो स्प्रे तुम्हाला करायचा आहे. दादा इकडे रे, हे गड दाखवतोय तू, ये माझ्या पाठीमागे ये दादा. हे बघ, आता या गडांची लेंथ असेल, ह्या पाकळ्यांचं अंतर असेल, हे एवढ्या मोठ्या पाकळ्या आहे हे बघ. आता हे काय तुम्हाला मोठे करत नाही, इकडं पण बघू शकता तुम्ही, बघताय ना तुम्ही, जे पुढं गड होते त्याचा पॉईंट बघा तुम्ही. हे बघा, बघा गड असा मुटका करतोय मी, डायरेक्ट मुटका केला, सोडला, कुठं गड तुटलेला दिसतो तुम्हाला. मग याच्याकरता आपल्याला काय काम करायचंय, सेकंड डीप झाली, सेकंड डीपचं प्रमाण तुम्हाला सांगितलं. सेकंड डीप नंतर दुसऱ्या दिवशी भरपूर पाणी द्या आणि त्या पाण्यासोबत एकरी 50 किलो 24-24-0 देऊन घ्या. ते दिल्यानंतर पुढच्या दिवशी तुम्हाला एक चांगला स्प्रे करून घ्यायचा आहे, भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून. अगदी तुम्ही त्या ठिकाणी टोपाजचा वापर करू शकता, स्कोर फॉलिक्युअरचा वापर करू शकता, ॲक्रेशिओचा वापर करू शकता, जे तुम्हाला शक्य होईल ते करा. किंवा किरारीचा एकरी 200 ml असा एक स्प्रे तुम्ही करा. ड्रीपमधून तुम्ही दिलं 24-24-0 50 किलो, त्यानंतर 2 दिवस थांबून घ्या. थिनिंगची गरज असेल थिनिंग करून घ्या, थिनिंगची गरज असेल थिनिंग करून घ्या. किंवा सेकंड डीप करायच्या अगोदर तुम्हाला परत एकदा एक युरिया आणि सल्फरचा, हे बघा असे गड मिळवायचे असतील तुम्हाला, SSN असेल, अनुष्का असेल, RK असेल, या इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये युरिया आणि सल्फरचा एक स्प्रे सेटिंग नंतर एक नाही 2 स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या.
मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की या वर्षी माल आपल्याकडे कमी आहे, म्हणून आपण चांगले असे दर्जेदार बंच आपण त्या ठिकाणी कसे बनवून घेतले पाहिजे, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल देखील सबस्क्राईब करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आजचा व्हिडिओचा विषय सेटिंग स्प्रे नंतर सेकंड डीप आणि थर्ड डीप कशी करायची आणि पॉईंट कसा वाढवायचा त्या संदर्भामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट भुरी असेल, मिलीबग असेल, थ्रिप्स असेल या संदर्भामध्ये काम करत असताना आपल्याला खर्च देखील कमी ठेवायचा आहे. पाणी नियोजन कसं करायचं, मी तुम्हाला सांगितलं की सेटिंग स्प्रे कसा घ्यायचा तो देखील तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघितलं तर सेटिंग स्प्रे झाला, सेटिंग स्प्रे नंतर एक 6, 7, 8 दिवस जाऊ द्या, सेकंड डीप घ्या. सेकंड डीप नंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना नायट्रोजन देण्याचं खूप महत्त्वाचं काम त्या ठिकाणी आपल्याला 24-24-0 करणार आहे. काही शेतकरी सांगताय ते मिळत नाहीत, जर मिळत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही 25 किलो कॅल्शियम नायट्रेट चांगल्या दर्जाचं वापरू शकतात. आणि मुळी आपली चांगली चालू ठेवायची, सेकंड डीप आपल्याला करून घ्यायची. सेकंड आणि थर्ड डीपमध्ये 10 दिवसाचं अंतर ठेवायचं आहे. थिनिंगची गरज असेल थिनिंग करून घ्या, संचार टचअपचा स्प्रे थिनिंग नंतर करून घ्या. खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न केला. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता की जेणेकरून घडाची साईज मिळाली. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये पॉईंट मिळवायचा आहे तर आपण सेकंड आणि थर्ड डीपमध्ये 10 दिवसाचं अंतर ठेवून कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.